Audio Jungle.
भुसावळच्या नगराध्यक्षा गायत्री भंगाळे ऍक्शन मोडवर पोहोचल्या थेट दुरावस्था झालेल्या महिला शौचालयाच्या दारावर. गेल्या अनेक वर्षात भुसावळ शहरात कधी नव्हे ते घडलं असून नगराध्यक्षा गायत्री भंगाळे यांनी पदभार स्वीकारताच थेट ऍक्शन मोडवर जात महिलांच्या शौचालयाच्या दुरावस्थेची पाहणी करून शहरात एसी शौचालय उभारण्याचे निर्देश दिले आहेत. एक महिलाच महिलांच्या समस्येबाबत इतक्या संवेदनशीलपणे वागत असल्याचं पाहून त्यांच्यावर समाज माध्यमातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. नगराध्यक्षा गायत्री भंगाळे यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर केवळ कार्यालयात बसून न राहता थेट ग्राउंड झिरोवर उतरून समस्या समजून घेण्यास प्रारंभ केला आहे. या अनुषंगानं त्यांनी भाजपचे गटनेते युवराज लोणारी तसंच अन्य सहकारी नगरसेवकांसह शहरातील महिला शौचालयाच्या दुर्दशेची ग्राउंड रियालिटी जाणून घेतली. यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलातील बंद अवस्थेत असलेल्या महिला शौचालयाचं कुलूप उघडण्यास सांगून यातील दुर्दशेची पाहणी केली. या परिसरात महिलांसाठी एकही शौचालय वा प्रसाधनगृह नसल्यानं भगिनी वर्गाची मोठी कुचंबना होत असल्याचं जाणून त्यांनी तात्काळ एक मोठा निर्णय घेतला. यात त्यांनी नगरपालिका प्रशासनाला शहरात वातानुकूलित अर्थात एसी शौचालय उभारण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि हे काम लवकरच मार्गी लागणार आहे. याप्रसंगी समन्वयक प्राध्यापक उत्तम सुरवाडे, प्रतोद उल्हास पगारे, उपगटनेते सोहेल खान पठाण, नगरसेवक सचिन अण्णा पाटील, अखिल पिंजारी आणि अन्य नगरसेवक देखील उपस्थित होते. भुसावळच्या राजकीय इतिहासात अलीकडच्या काळात कोणी नेता आणि त्यात देखील महिला नेत्यानं अशा प्रकारे थेट कृती केल्याची घटना कुठंही आपल्याला दिसून आलेली नाही. यामुळे निव्वळ बोलण्यापेक्षा गायत्री भंगाळे यांनी आपल्या कृतीतून काम करत असल्याचं शहरवासियांना दाखवून दिलं आहे. यासोबत त्यांनी अमृत योजनेतून सुरू असलेल्या पाण्याच्या टाकीच्या कामाची देखील पाहणी करून आवश्यक त्या सूचना केल्या. या संदर्भात बोलताना नगराध्यक्षा गायत्री भंगाळे म्हणाल्या की मी बोलणार नाही तर माझे काम बोलणार आहे आणि मी आधी करून दाखवून मगच भुसावळकरांना सांगणार आहे. केवळ कॅबिनमध्ये बसून समस्या सुटत नाही, यासाठी थेट त्या जाणून घेण्याला माझं प्राधान्य राहणार आहे. निव्वळ बोलण्यापेक्षा कृती करून भुसावळकरांच्या विविध समस्यांचं निराकरण करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं देखील त्यांनी आवर्जून नमूद केलं आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.